पोलीस आणि नागरिक यांच्यातील दरी कमी व्हावी यासाठी ठाणे पोलिसांच्या वतीनं अभिनव शक्कल लढवण्यात आली आहे. विद्यार्थी दशेपासून विद्यार्थ्यांना पोलिसांची कार्यप्रणाली आणि हत्यारांची माहिती व्हावी या उद्देशानं वर्तकनगर पोलीस स्टेशनच्या वतीनं शुक्रवारी रेझिंग डे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला संस्कार शिवाई विद्यालय, शिवाईनगर, ठाणेच्या विद्यार्थ्यांना वर्तकनगर पोलीस स्टेशनमधील कामकाज, हत्यारं, वायरलेस कम्युनिकेशन आणि जेलबाबत माहिती देण्यात आली. यावेळेला पोलीस निरीक्षक संतोष गायकर, सहपोलीस निरीक्षक सागर गोंटे, पोलीस हवालदार जितेंद्र बिरारी आणि गोपनीय कर्मचाऱ्यांसह संस्कार शिवाई विद्यालयाच्या श्रीमती साधना कांबळे मुख्याध्यापिका, प्राथमिक आणि माध्यमिक ज्युनियर कॉलेज रमिया वाडकर ॲडमिनिस्ट्रेशन प्रभारी यांच्यासह सहा ते सात शिक्षक वर्ग आणि एकशे वीस विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते.
संस्कार पब्लिक स्कूल वर्तकनगर या स्कूलच्या मुलात वर्तकनगर पोलीस स्टेशनला व्हिजिट केली त्यांनी रेझिंग डेच्या निमित्ताने. तर अं, भरपूर प्रमाणात अं, मुली आणि मुलं विद्यार्थी उपस्थित होते बाबा त्याच्यामध्ये. सदरवेळी मुलांना पोलीस स्टेशनमध्ये बेसिक वर्क काय चालतं की बाबा पोलीस स्टेशनमध्ये जे वेगवेगळे कामाचे सेक्शन आहेत, प्रत्येकाला काम कसं विभाग विभागून दिलेलं असतं, वेगवेगळे जे सेक्शन आहेत कामाचे, ते आल्यानंतर ठाणे अंमलदार कक्ष आहे, तर ठाणे अंमलदार कक्षामध्ये काय चालतं की तक्रार अं, येणारा प्रत्येक तक्रारदार त्याची तक्रार नोंद करून घेऊन पुढची कारवाई करणे हे ठाणे अंमलदार कक्षामध्ये चालतं. वायरलेस सेटवरती कशा प्रकारचं काम चालतं, त्याच्यानंतर गोपनीय शाखा कशा प्रकारे काम करते, पासपोर्ट डिपार्टमेंट कशा प्रकारे काम करतं, त्याच्यानंतर लॉकअपबद्दल माहिती देण्यात आली. लॉकअपबद्दल माहिती देण्यात आली आणि बाकी अं, जे ॲम्युनिशन्स वगैरे आहेत पोलीस स्टेशनचे, ते ॲम्युनिशन्स वगैरे सगळे त्यांना दाखवले. म्हणजे बेसिक आहे बाबा फ्युचरमध्ये काही प्रॉब्लेम आला की आपल्या सेफ्टीसाठी आपण वन झिरो झिरोला कॉल करतो किंवा वन वन टूला कॉल करतो, याच्याबद्दल अवेअरनेस करण्यात आला त्यांच्यामध्ये. अं, कुठलाही प्रॉब्लेम त्यांना जर आला, काही इमर्जन्सी हवी असेल, पोलीस हेल्प जर हवी असेल त्यांना, तर आपण कशा प्रकारे शंभर नंबरला कॉल करतो, कॉल केल्यानंतर तो कंट्रोलला जातो, कंट्रोलकडनं वायरलेस सेटवरती पोलिसांना प्राप्त होतो, हे जे वर्क कसं चालतं याची पूर्ण माहिती त्यांना देण्यात आलेली आहे. बेसिक ज्या गोष्टी आहेत महत्त्वाच्या पूर्ण माहिती त्यांना देण्यात आलेली आहे. आणि त- तसंच आता जे काळाची गरज आहे किंवा गुड टच आणि बॅड टच वगैरे अं, मुलींच्या संदर्भात स्पेशली किशोरवयीन मुली मुलांच्या संदर्भात बेसिक त्याची माहिती त्यांना देण्यात आली आणि त्यांच्यामध्ये अवेअरनेस आपण अं, हे केलेला आहे.